वर लय भारी आतमध्ये धान्याचे गोदाम.
कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगड हा किल्ला डोंगरी किल्ल्यात पडतो. संरक्षणाच्या दृष्टीने इतर किल्ल्यांच्या तुलनेने डोंगरी किल्ल्यांना अधिक महत्त्व होते. पन्हाळगडाच्या सुरुवातीलाच हा वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा एक सुंदर पुतळा आहे.
आम्हाला किल्ला सांगा कुठे.
या किल्ल्याची विविध नावे पण आहेत. पुराणात काळातील नाव ब्रह्मगिरी असे होते. या पाठीमागची दंतकथा अशी सांगितली जाते की ब्रह्मदेवाने प्रजा उत्पन्न करण्याच्या हेतूने येथे सोमेश्वर लिंग व सोमेश्वर सरोवर निर्माण करून तपश्चर्या केली, म्हणून या गडाचे नाव ब्रह्मगिरी असे पडले.
वर आहे खोटा.
तसेच जुन्या शिलालेखातील वर्णनानुसार पन्हाळगडाचे नाव प्रणालक किंवा पद्मनाल असे आहे. यातून पन्हाळा शब्दाची उत्पत्ती झाली असावी. पन्हाळगड विजापूरकरांच्या ताब्यात आल्यावर या गडाचे नाव शहानबी दुर्ग असे ठेवले होते. पुढे शिवाजी महाराजांकडे या गडाचा ताबा आल्यावर तो पन्हाळा या नावाने ओळखला जातो. खाल तर नुसत्याच बोब्यात हे करता तुम्ही राव, पोंगे खाता नुसते घालून.
हे ना नाही पण जाळू नका. हे बघून इकडं.
हे ह्याचा करेक्ट नाही, ह्याचा ह्याचा.
पन्हाळगडावरील सजाकोठी इथं आपण आलोय आता. आणि सजाकोठीत ना हा जो समोरचा एकदम निसर्गरम्य वातावरण दिसतोय, खरंच अक्षरशः मन प्रसन्न होतंय. काय सुंदर आहे.
म्हणजे धान्य ठेवायची सगळ्या लोकांना, म्हणजे सैन्यांना बिन्यांना. बोना हवा बिवा जायला.
हे धान्य क्वार्टरच आहेत. पाणी बाहेर येण्यासाठी ते.
चाललंय ह्यानी मध्ये घातली गाडी.
पूर्ण हिल स्टेशन जर तोंड बांधून फिरायचं असेल तर काय तुमच्या वाईट पाळ्याला म्हणायला लागेल ना?
ओळख ना पाळख लोकमान्य टिळक.
वळवाय पण जागा नाही का पुढं?
नाही ना. आता इथं मात्र पाहुणे भेटणार, पाहुणे इथं भेटणार आणि पुढे जागाच नाही राहू. तिथं पार्किंग आहे का तू पलीकडे ही. उतरा. ती जातो ना गाडी.
एकदा फुल केल्या कोणी ना एवढं. टुरिझम. तीन दरवाजा ना, हा तीन दरवाजा पॉइंट आहे पन्हाळ्याचा.
किल्ल्याची. म्हणजे तुम्ही विचार करतात ना.
विशाळगड कुठे?
कुठे विचार करू देऊ.
काही नाही.
आता काय सांगायचे.
काही नको आणू टापा.
नाही तर त्या साईडला राहिला असं काय.
नाही नाही नाही, इकडेच होता रस्ता.
नाही, पुढे तिकडे दिसतंय का इथून?
बघितला की माझ्या
नाही दिसत तिच्या बाजू.
सगळे बुरुज हाय असे आहेत हा. पन्हाळा किल्ल्यावर टोटल 35 बुरुज आहे आणि सगळे हाय अशा स्थितीमध्ये.
अंधारबावडी. जेव्हा जेव्हा सैन्याने एखाद्या किल्ल्याला वेढा घातला तेव्हा त्यांची पहिली कारवाई म्हणजे किल्ल्याचा मुख्य पाण्याचे स्रोत विषबाधा करणे.
आधार आधार भाऊ पाणी याच्यात दाद्या.
अशा प्रसंगावर तोड म्हणून आदिलशहांच्या काळात अंधारबावडी बनवली गेली. ही तीन मजली विहीर पन्हाळ किल्ल्यासाठी एक जलस्रोत होती.
हा, ते इथंच की.
तीन दरवाजाच्या वरच्या बाजूला माळावर तीन कमानीची काळ्या दगडांची एक वास्तू दिसते. ही वास्तू तीन मजली आहे.
झाल्यानंतर आपण ज्योतिबाच्या दर्शनाला जाणार आहोत.
सर्वात तळाला पाण्याची खोल विहीर आहे.
काय प्लॅनिंग असेल पण हे ह्यातनं अशोकराव जसं जसं वरचं भरेल तसं खाली, हं? वरून जे सगळं पाणी आलं ना.
मुघलांनी बांधलेला किल्ला आहे.
शिका.
आता गाडी जवळ जाते का? हो, गाडीतच घालू शूज सॉक्स ना घालू, सॉक्स आता लाडू.
हे कशाला नखरे पाय एवढ्यात, आपण देवाच्या दारात आलोय ना.
अहो पण आम्हाला सध्या माल नाही.
हा, सनस्क्रीमन बिनस्क्रीमन काय आता.
पोपट विचारणार.
कुठे पोपट? दख्खनचा राजा ज्योतिबा.
जातो बघ केवढीच आहे. किती भारी झाली. जांभळं बघा ओरिजिनल.
की हॉटेल बिटेल मध्ये ठेवायला स्पेशल नाही का असं? आता नाही का जुन्या टाईपचं दाखवायला हॉटेल ते.
अशोकर गॉगल घ्यायचा.
का जोडे जोडे फोटो काढा. दादा, हा श्वान नक्की काय पाहतोय? हा बघा असं आहे. मी मोबाईल मोबाईल घेऊन व्हायचं ना, मग काय उपयोग नाही होता. गॉगल टाकून आहे. कार्यकर्त्याने आज गॉगल घेतलाय, 1,500चा गॉगल घेतलाय हा. हे काय मग, काय गॉगलवर आज काय प्रतिक्रिया? रॅबनवर काय प्रतिक्रिया? का 1,500चा गॉगल आहे.
अशोकराव, सांगा काहीतरी.
अरे हे लय क्लिअर दिसायला लागले.
जेवायला काय सांगितलं आता? ऑर्डर काय?
अख्खा मसूर, दाल फ्राय, रोस्टेड पापड आणि बटर रोटी.
बटर रोटी का? बरं, बघूया, चला आता.
हॉटेलची.
ए, वाल्मिकांना कराडच दिसतोय बघा.
या हे असं घ्यायचं.
इथं आल्यावर असं नाही सांगायचं नाही एवढ्या
अशोकराव, रोट्या किती खाणार तुम्ही आज? नाही, दोन रोट्या खाता तुम्ही. तुमचं हे दोन रोट्या तर घालायचं आहे. हा?
हा.
रोट्या किती खाणार आहे आता?
एकच.
डाळ फ्राय कोणता
ठीक आहे आता.
एका रुपीत बघणार आहे.
चला, अख्खा मसूर ऑर्डर केलेली आणि एक दाल. दाल काय? दाल फ्राय ना? चला, जेवण करून घेऊ.
तीनदा माणसं ते आपल्याकडे.
बघा आता रोडला ट्रॅफिक किती आहे आणि द्या यांना हा टोल नाके. एक हायवे, चार चार टोल नाके आणि रस्त्याला ट्रॅफिक फुल. हा काय तारा आहे.
20 20.
कुठंही जाऊ महाराष्ट्रात पूर्ण ट्रॅफिकच. पुणा नगर हायवे घ्या, सोलापूर हायवे घ्या, बँगलोर हायवे घ्या, सगळीकडे फक्त आणि फक्त ट्रॅफिक.
काय बोलतो लागा, त्याचा काय संबंध?
बघू पण बघू काय असतं. हा, नाही, पॅरिस नाही गेलो मग, कारण आम्हाला जोतिबा करायचं ना. मग आम्ही पन्हाळा गेलो, पन्हाळा गडावरून जोतिबा आणि ज्योतिबावरून.
हे ते बैल पण पोलिसांका बघून म्हणतात अरे कुणाला तरी सोडा. हा प्रत्येकाला वसूल.
त्याच्या मागचे एक पोरग आई बाप गावाला गेलती आणि त्यांनी ती एकटाच घरी होता आणि त्याला आम्ही म्हणलं, अरे चल लग्नाला जाऊ, चल लग्नाला जाऊ. ते म्हणला बरं चाल. तेव्हा त्याच्याच घरी इस्त्री, दुसऱ्याच्या घरी इस्त्रीच नाही. त्यांनी काय केलं, गडबडीत इस्त्री केली आणि आम्ही बोलवायला म्हणून इस्त्री तशीच चालू, कॅबला तशीच ठेवली. हे घातला शर्ट ट्रक मध्ये बसून गेला. तेव्हा काय फोन, लग्न बिग्न लागलं आणि संध्याकाळी आल्यावर अशी रिबीट, अशी रिबीट.
शर्टाच्या मागे काय बोल
नाही नाही, बोल नाही, शर्ट घेऊन गेला, टेबल जळाला ना इस्त्री.
मग
मग कसं राहणार?
पायपट चालू
घेऊन उद्योग नको, बाकी काय नाही.
चला उरली यायची का?
काय करायचं सांगा. हा नको मग नको.
मारणाचं प्यायला मग उतरणार.
ही लाईन कशाला मग?
त्यांनी त्याला म्हणायचं, त्यांनी हात जोडायचे त्यांनी बरं का बसताना. हो सो पाहुणे सोडा तिथं उतरा तुमच्या तू उतरले तिथे नाही काय ना मग आम्ही येत होतो ना पाय सोडा मला.
तुम्ही काय आणले मला? मित्रांनो, आत्तापर्यंत आपण जे व्हिडिओ टाकले त्याला आपल्याला व्ह्यूज येत आहेत, पण लाईक आणि सबस्क्राईब होत नाही. तरी कृपया सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व व्हिडिओ शेअर करा.